मी राज ठाकरेंच्या घरात वाढलोय. गुन्हा दाखल झाल्यानंतर अमित ठाकरेंचं विधान चर्चेत. मनसे अध्यक्ष rajthackeray यांचे सुपुत्र AMIT THACKERAY यांनी रविवारी नेरूळ येथील राजीव गांधी उड्डाणपुलाजवळ उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे उद्घाटन केले. 4 महिन्यांपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा फक्त लोकार्पणासाठी नेता मिळत नाही म्हणून घाणेरड्या फाटलेल्या कापडाने झाकून ठेवला होता आणि याची माहिती मिळताच AMIT THACKERAY यांनी त्याचे उद्घाटन केले. यावेळी जमावबंदीचे उल्लंघन, परवानगीशिवाय कार्यक्रम आयोजित करणे आणि सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी अमित ठाकरेंसह 70 मनसैनिकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर AMIT THACKERAY यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी बोलताना त्यांनी म्हटलंय की मी आज दिवसभर हसतोय. महाराजांसाठी पहिली केस झाली असेल तर चांगलं आहे, मला बरं वाटतंय. काल दिघा आणि कोपर खैराणेला गेलेलो, गजानन काळे सोबत होते. त्यांनी सांगितलं की महाराजांचा पुतळा आहे, पण 4 महिने अनेक आंदोलनं करूनही देखील खुला केला जात नाहीये. काल त्या ठिकाणी मी गेलो, उद्घाटन केलं. आणि पुढे बोलताना AMIT THACKERAY यांनी म्हटलंय की महाराजांसाठी मराठी माणसं पेटून उठतो आणि गेल्या 4 महिन्यात ते एअरपोर्टला गेले, दहीहंडीला गेले, पण त्यांना उद्घाटन करायला वेळ नाही मिळाला. त्यांनी पुन्हा कपडा बांधला तर आम्ही पुन्हा ओपन करू. पुतळा लोकांना दर्शनासाठी खुला केलाच पाहिजे. पोलिसांचं काम आहे, त्यांना मी काही बोलणार नाही, कारण पोलिसांना वरून प्रेशर असतो. यावर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना जाब विचारणार का, या प्रश्नावर AMIT THACKERAY यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना जाब विचारणार नाही, पण महाराष्ट्रात असे पुतळे कुठे बंद करून ठेवले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनाने ते नागरिकांसाठी ओपन केल्याशिवाय राहणार नाही. पुढे AMIT THACKERAY यांना तुम्हाला आता कोर्टात जावं लागेल असा प्रश्न विचारला. यावर बोलताना ते म्हणाले, मी राज ठाकरेंच्या घरात वाढलोय, त्यामुळे आम्हाला कोर्ट कचेरीचा त्रास नाही, पण आम्ही कोर्टात उत्तरे देऊ. कबुतरांपेक्षा महाराजांसाठी माझ्यावर केस झाली तर मला काही हरकत नाही.
काय नाही, मी आज दिवसभर हसतोय, माझ्या तोंडावर एक हास्य आहे, कारण महाराजांसाठी एक पहिली राजकीय केस माझ्यावर जर झाली असेल तर मला खूप आनंद झाला त्याचा. मी सकाळी उठल्यावर मला FIR आला आणि मला खूप बरं वाटलं की महाराजांसाठी मी पहिली केस घेतली महाराष्ट्रात माझ्या राजकीय प्रवासात, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं. आणि विषय असा झाला की काल आम्ही दिघ्याला आणि कोपरखैरण्याला शाखे उद्घाटनासाठी गेलेलो, तेव्हा गजाननजी आमचे जे आहेत तिकडचे शहर अध्यक्ष, ते बोलले की तिकडे एक महाराजांचा पुतळा आहे ज्याला 4 महिने तो अनेक पक्षांनी आंदोलन करून तो एक बनवलेला पुतळा आहे, त्याला एका घाणेरड्या कपड्यात त्यांनी गुंडाळून ठेवलं, तर तुम्ही बघायला याल का? तर मी लगेच बोललो हो. तर आमचं डिस्कशन होतानाच आमचं झालं की गजाननजी बोलले की आपण बोलताना मला वाटतं की आपण 3 दिवसाचा अल्टिमेटम देऊ आणि चौथ्या दिवशी आपणच त्याचं अनिवार्य उद्घाटन करू. तर मी त्यांना विचारलं की मी केलं तर काय?
तर ते बोलले की केस होईल. तर मी बोललो की महाराजांसाठी केस झाली तर प्रॉब्लेम काय, आजच करून टाकू ना आपण. 4 दिवसाचा अल्टिमेटम दिला, परत पोलीस प्रोटेक्शन वगैरे, आजच मला वाटतं की महाराज असे घाणेरड्या कपड्यात जर गुंडाळून ठेवले तर आजच करून टाकू. आणि मला वाटतं की आम्ही ते सगळ्या महाराष्ट्र सैनिकांचं तिकडे जे होते त्यांचं अभिनंदन आणि खूप उत्तम त्यांनी तो कार्यक्रम केला आणि उद्घाटन केलं. त्याच्यामुळे मला काही इश्यू नाही. माझ्या महाराष्ट्र सैनिकांबरोबर मला FIR झाला आणि महाराजांसाठी झाला पहिला, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.